तर आता चालली मेथीची भाजी निसून घ्यायचं. काय झालं, किसन दाजी गेलं तर जरा गावात, आणि मग मला लय दिवस झालं देण झालंय भाजीचं, तर इथं कुठं भाजीच गावाना. एक ठिकाणी मळा लावला होता, तिथं इचरायला गेली तर मला म्हणले अजून भाजी आताशी टाकल्यात, अजून निघल्या नाहीत ना. तर मग गावात गेलेलं मला कळलं होतं, मग मी केला त्यांना फोन, म्हणलं आपल्याला मेथीची भाजी गावली तर घेऊन या दाजी. तर चांगल्या नुसती ताजी ताजी भेटली दाजीला भाजी आणि आणली त्यांनी. कशा गावल्या हो पेंड्या?
आ
पेंड्या केवढ्याला?
पेंड्या अं, तीस
तीस रुपयाला जोडी होय.
हा
मग चांगली भेटली हा, पंधरा रुपयाला एक पेंडी ना,
हा पंधरा रुपयाला एक पेंडी.
तरी बरी आहे, नाही तर काय काय वेळेस पन्नास आणि साठ रुपयाला जोडी असते. आणि या पेंड्या बी चांगल्या मोठ्या होत्या.
तीस रुपयाला.
आता तुमचं मेंढरातलं काम करत तोवर मी इकडं एक पेंडी आधी निसून घेतली होती, मग आल्यावर अर्चना नाही दोघीने आता परत घेतली एक अर्धे अर्धे
हम्म.
मग अर्चना कशी काय मेथीची भाजी आजची?
भारी गोड आहे.
आता मेंढरातलं पण घेतलं काम करून, कोकरी करडं पाजले, दूध पाणी काढलं आणि मग आता या चालल्या दोघीच ह्या कामाला दोघी पण जुमलीत आहे. आता जरा एकीला दोघी असल्याच्यानंतर उरागते या दिवसभर पण आपल्याला मेंढरं लांब लांब नेऊन चारावा लागत्यात. घरच्या बायाला पण पाणी आण, सरपण आण, परत गोड्याचं बघायचं, वाघर द्यायची, सतत हे कामच असतं.
दम.
चांगले पिळून तर साईडला भांड्यात काढून घेते परातीत. आता शेंगदाणा चांगलं भाजून घेतलं मी गवळं गवळं, आता वाटण वाटून घेणार आहे. आता हे मीठ खडा मिठाचे आणि त्या भाजीच्या मिरचीच्या हिशोबाने वाटणार आहे मी आता. समजा भाजीला नुसत्या मोडून मिरच्या लसूण चिरून जरी घातलं तरी मेथीची भाजी म्हणजे कोणची भाजी असली तरी चांगली होती, पण वाटून घातल्याच्या नंतर एक त्या भाजीपाल्याची चव वेगळीच असते.
तुला येते ना.
तर आता हे लसूण आहे, एक कोळी घेतली मी सोलून.
आता चांगली बारीक मिरची आणि लसूण त्या मिरचीमध्ये मी असा आबाड दोबाडच वाटला या. आता हे शेंगदाणे आहेत, तर हे असं अलगद बारीक म्हणजे त्याचा तीन चार तुकडं झालं पाहिजे ह्या हिशोबाने वाटते. आता आता मी दोन बटाटा घेतल्यात आहे, तर त्याच्या साला काढून घेते. तर आता तेल चांगलं गरम झालंय, मिरची त्यात वाटलेली टाकून घेते. मिरची, लसूण, मीठ चांगलं तळून घेतला आणि बटाटा त्यात टाकून घेते आता चिरलेला बटाटा. म्हणजे एकदम बारीक पाताळ चिरून घेतला या, त्याच्यामुळं शिजायला काय एवढं नुसता मी परतून आता घेतला तरी पण तो शिजल्या जाणार आहे. तर आता चांगला बटाटा मिरची हे सगळं परतून घेतलं, भाजी टाकून घेते आता. आता ही भाजी म्हणजे मला या कढईमध्ये थोडी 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 टाकायला लागल, कारण बसायची नाही अशी. तर खरं तर एका पिंडीची बसली, अजून एका पिंडीची शिल्लक बाकी आहे, कारण ते भांड नियमातच आहे. आता जरा खालचे थोडेसे शिजल्याच्या नंतर ती कमी होईल आणि मग नंतर ती टाकणार आहे लगेच वरनं.
परतच गेलं लागल.
आता बटाट्या सकट असं वर केलं, घेतली भाजी ते खालची. आता ही पण राहिले टाकून घेणार आहे. अशी आता तिला आयडिया आयडियाने घेतली बसवून वर चुलीवर. आणि मी मुगाची डाळ भिजाय घालून घेतली या, तर चांगली भिजली आता, ती टाकून घेते. थोडस झाकण ठेवून घेणार आहे एक मिनिटभर, चांगलं मिनिटभर त्याच्यावर झाकण ठेवून घेतलं. आता सगळी भाजी शिजून कमी झाली. आधी गच कडे भरली होती, आता पाणी तिला भरपूर सुटलं.
होय आंधे गाम्याला बर बाग कडे कडे बर.
हं?
आता तर फारच कमी कमी होत चालली.
हा ते शिजल्या होते ते
आता लय कमी होणार आणि शिजले अजून कमी.
पाणी भरपूर सुटल्यामुळं ते पाणी सगळं मी आता या भाजीत आटून देणार आहे. आता हे शेंगदाणा जे कूट बनवून घेतलेला ते टाकून घेते त्याच्यात, आणि न कुठं हलवता झाकण ठेवून घेते.
अगदी बाणाईने दणकून जाळ लावून घेतलाय. अजून भाकरी पण करायची नाही. आता चालली मस्त बाकी चुलीवरची मेथीची भाजी. खरं तर अशा पालेभाज्या आपण खायला पाहिजे. पालेभाज्या आरोग्यात चांगल्या असतात. कधी मेथी, कधी शापू, कधी पालकाची भाजी, तांदुळक्याची, माटाची, मुळ्याची.
तर आता पाणी आटतच आले, व्हायच पाणी राहिले त्याच्यात. मी काय केले, मध्ये असा खड्डा केलाय, कारण ते पाणी आटवायसाठी. कारण भाजी शिजल्याच्या नंतर बटाटा पण शिजतोय त्याच्यातच. भाजी म्हणजे शिजल्याच्या नंतर लय उलीशी होती, कारण दोन पेंड्या चांगल्या मोठ्या असल्यामुळं भाजी भरपूर झाली आहे. आता भाजी तयारच झाली आहे, खाली उतरून घेणार आहे आणि भाकरीला तवा ठेवून घेणार आहे.
अगदी ही भाजी म्हणजे एक परातभर भाजी होती, पर ते आता भाजी एकदम कढईला पण अर्धीच कढई. तर मस्त बाकी बाणाईने चुलीवरची भाजी मोकळ्या आकाशाखाली बनवली. तर आता भाकरी झाली की बसायचे जेवायला मस्त बाकी. परत ते बरशी जरा काटवट बरी पडती ना,
हा मग पण परातीत भाकर मोठी होती, काटवटीत जरा बारीक होती. काटवट जरा बारीक आहे ना परातीपासून. वजनाला मग लय जड आहे, दहा पार दोन चार परातीची बराबरी करेन, पण बारीक आहे म्हणजे तिचं हे भाकर थापाय जागा,
लाकडी काटवट.
त्यामुळं भाकर जरा बारीक होती, तवा भरून होत नाही. केल्यावर मग होईल अजून, पण मग ती
हम्म.
आहे त्या मापाची आपली करायची.
तर इकडं अर्चना पण आता जाळ घालती.
हम्म.
सागरचं आणि किसनचं चाललंय बापल्याकाचं तिकडं, काय गोडा खेळायचा काय कोकोच्या कांड्या करायच्या चालले दोघाचं तिकडं. आणि आमचं चाललंय इकडं जेवण बनवायचं.
हा, आता बा आता दमलो.
तुमचं काय चाललंय दोघाचं?
आम्ही खेळतोय कोकोच्या कांड्या करतोय.
होय सागरचं,
म्हणजे का असं तो म्हणतोय असा असा गोडा हो, ते व पाटणे बसतोय.
होय <laughs> हे असं चालतच.
हम्म कोकोच्या कांड्या खेळ कर म्हणतोय.
मग अर्चना
हा
गार लागतंय.
लागतंय ना गार, लागतंय गार.
हा जरा चुलीच्या कडेला असलं जरा बरं पडत असेल.
हा, बरं पडतं ना.
हा
ऊन ऊन वाफ लागते, ऊन ऊन वाफ लागते चुलीत.
हा इकडं बाण आहे मस्त भाकरी भाकरी थापून घेते. इकडं अर्चना जाळ घालते चुलीला. असे एकामेकीला मदत असल्यावर जरा बरं पडते.
मी
दुसऱ्यांदा आता तिसरा,
आता तू परत तू कर ये मला तू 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 काय केलं बरं?
आता माझ्या.
हम्म?
घ्या बसून जेवाय.
गरमागरमच ना.
मग काय
नको तू बोललं पाहिजे तू बाकी.
कर अर्चना भांडी.
कसं काय भाजी वाटते आजची?
भाजी मस्त आहे, लय जोरात आहे.
हा बटाटा घातल्यामुळे मस्त भाजी झाली होय मला.
मग
बटाटा ब- घातल्यामुळे भरून आली ना.
माझ्या नादाने मिळली गाजभर खायला. कोणचं काम नाद वाद केलं तरच होत.
मग काय माझ्या जेवण नव्हतं, मी आपलं दुसरा घेतलं आणि कुठं साकार कोणी हे घेतलं ना आणि निघायचं होतं. आणि तेवढा तुम्ही फोन केला मग बरं झालं. तुमच्या कसं काय झाले
माझ्या मला तलपच आली होती भाजीची.
असं ना?
हो, तुम्हाला कशी चियाची येते तशी मला भाजीची येते.
हा खरं काय,
हा,
मग त्याला रोज भाजी खाली पाहिजे ना.
आम्ही रोज चहा पितो दोन टाइम. तुम्ही अं, तुम्ही भाजी
आता तुम्ही आणली तर रोज खाईन, पण तुम्ही आणि ना कुठं गावाला जायला गावाला.
रोज भाजी असल्यावर तर कंटाळा येणार
वाई
मी नाही कटवायची, कटाळणार कटाळते की भाजीला, पण मी नाही कवाच
ऐकून घे.
आई बारी.
कटवायची. हो, सागर सुद्धा बघा भाजीत खातोय. <laughs> दुसरं मला तेच ना मग.
भाजी खायला चांगला असतो. भाजी म्हणजे किती लय भाजी असते तो.
नाही नाही पण आजची भाजी निराळी झाली.
मला कारल्याची भाजी, मेथीची भाजी, गोळा ना हरभऱ्याचा आणि तांदूळचा या चेअर कालवाना मला दिली ना कवाच कटवायची नाही.
हम्म आणि शापूची भाजी
शेपूची नाही दुसरी काय नाही.
म्हणजे इकडं कोकणात नाही ना देसात ती भाजी. आता दादानी पण नाही लावली ह्या वर्षी कारली.
कंच्या दा दादांनी वय लावले असते ना आता, केलं तर जागा लावायसाठी.
अहो
मग काय काय लावलंय काय माहित रामदादाने आता.
दादांनी लावलं असतं तर बरोबर. आता दादानी
मस्त बाकीची भाकर भाजली
हा, आता शेवटची भाकर
बरोबर.
हारावर ना.
हरावरा आता हे बा मेथीच्या भाजी बरं काय खाऊ वाटत नसती गोड.
होय
हा, आणि ते कडक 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 भाजीपाला जर असला ना, चटणी मिरचा अगदी तिचं वाप बीप लागायची, पापुडाच आहे तिला मस्त असा आलाय.
हा
काय पापड आहे पण वाप लागते बाया.
कडक झाली भाकर.
हो.
कशी काय मेथीची भाजी?
लय भारी झाली,
हा
चांगली झाली.
बरी आहे ना?
हम्म. म्हणजे नुसती मेथीची भाजीला वाफ देऊन खाली तरी मला आवडते.
होय.
हम्म.
अर्चना बरी झाली का भाजी?
बरी झाली.